चला तर मुलांनो, मी आज तुमच्यासाठी आज नवीन विषय घेऊन आलेले आहे, तो म्हणजे शिक्षक दिन मराठी भाषण. परंतु त्याआधी तुम्ही मला जर लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा.
शिक्षक दिन भाषण. पाच सप्टेंबर रोजी आपण सर्वजण मोठ्या उत्साहाने शिक्षक दिन साजरा करतो. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांच्या स्मरणार्थ हा दिवस प्रत्येक शाळेमध्ये साजरा केला जातो. त्याविषयी आपण भाषण पाहूयात. शिक्षक दिन भाषण. सन्माननीय अध्यक्ष, आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला शिक्षक दिनानिमित्त दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांततेने ऐकावे ही नम्र विनंती. सन्माननीय अध्यक्ष, आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला शिक्षक दिनानिमित्त दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांततेने ऐकावे हे नम्र विनंती. ज्योत पेटण्यासाठी समईत हवी वात, ज्योत पेटण्यासाठी समईत हवी वात, चांदणं पाहण्यासाठी आकाशात हवी रात, चांदणं पाहण्यासाठी आकाशात हवी रात आणि ध्येय गाठण्यासाठी पाहिजे असते शिक्षकांची साथ, आणि ध्येय गाठण्यासाठी पाहिजे असते शिक्षकांची साथ. ज्योत पेटवण्यासाठी समईत हवी वात, ज्योत पेटवण्यासाठी समईत हवी वात, चांदणं पाहण्यासाठी आकाशात हवी रात, चांदणं पाहण्यासाठी आकाशात हवी रात आणि ध्येय गाठण्यासाठी पाहिजे असते शिक्षकांची साथ. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मदिनी शिक्षक दिन साजरा केला जातो. डॉक्टर राधाकृष्णन हे एक शिक्षक होते, तसेच ते भारताचे दुसरे राष्ट्रपतीही होते. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मदिनी शिक्षक दिन साजरा केला जातो. डॉक्टर राधाकृष्णन हे एक शिक्षक होते, तसेच ते भारताचे दुसरे राष्ट्रपती देखील होते. त्यांचा स्मृतिदिन हा शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. त्यांचा स्मृतिदिन हा शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. आजच्या दिवशी शिक्षकांना पुरस्कार देऊन त्यांचा गौरव केला जातो. आजच्या दिवशी शिक्षकांना पुरस्कार देऊन त्यांचा गौरव केला जातो.
शिक्षक म्हणजे एक समुद्र, शिक्षक म्हणजे एक समुद्र ज्ञानाचा, पावित्र्याचा. शिक्षक म्हणजे एक समुद्र ज्ञानाचा, पावित्र्याचा. एक आदरणीय कोपरा प्रत्येक व्यक्तीच्या मनातला. एक आदरणीय कोपरा प्रत्येक व्यक्तीच्या मनातला. शिक्षक म्हणजे एक समुद्र ज्ञानाचा, पावित्र्याचा. एक आदरणीय कोपरा प्रत्येक व्यक्तीच्या मनातला. हा दिवस आपल्या शिक्षकांना, त्या गुरूंना समर्पित आहे ज्यांनी आपल्याला ज्ञान, समज आणि आत्मसमर्पण ही महत्त्वाची मूल्ये शिकवली. हा दिवस आपल्या शिक्षकांना, त्या गुरूंना समर्पित आहे ज्यांनी आपल्याला ज्ञान, समज आणि आत्मसमर्पण ही महत्त्वाची मूल्य शिकवली. शिक्षक हे असे मार्गदर्शक असतात जे आपल्याला यशाच्या दिशेने वाटचाल करण्यासाठी प्रेरणा देतात. शिक्षक हे असे मार्गदर्शक असतात जे आपल्याला यशाच्या दिशेने वाटचाल करण्यासाठी प्रेरणा देतात. त्यांनी आपल्याला केवळ शिकवले नाही तर जीवनाचे महत्त्वाचे धडेही शिकवले. त्यांनी आपल्याला केवळ शिकवले नाही तर जीवनाचे महत्त्वाचे धडेही शिकवले. त्यांच्याशिवाय आपले जीवन अपूर्ण आहे. त्यांच्याशिवाय आपले जीवन अपूर्ण आहे. या शिक्षक दिनी आपण हे लक्षात ठेवले पाहिजे की आपले शिक्षक आपल्या जीवनाचा एक महत्त्वाचा भाग आहेत आणि आपण त्यांचा आदर केला पाहिजे. या शिक्षक दिनी आपण हे लक्षात ठेवले पाहिजे की आपले शिक्षक आपल्या जीवनाचा एक महत्त्वाचा भाग आहेत आणि आपण त्यांचा आदर केला पाहिजे. आपण त्यांची स्तुती केली पाहिजे, त्यांची मेहनत ओळखली पाहिजे आणि नितांत समर्पण दाखवले पाहिजे. आपण त्यांची स्तुती केली पाहिजे, त्यांची मेहनत ओळखली पाहिजे आणि नितांत समर्पण दाखवले पाहिजे. अक्षर अक्षर शिकवून आम्हाला शब्दाचा अर्थ सांगितला. अक्षर अक्षर शिकवून आम्हाला शब्दाचा अर्थ सांगितला. कधी प्रेमाने तर कधी रागावून जीवनाचा मार्ग दाखवला. अक्षर अक्षर शिकवून आम्हाला शब्दाचा अर्थ सांगितला. कधी प्रेमाने तर कधी रागावून जीवनाचा मार्ग दाखवला.
शिक्षक हे केवळ अभ्यासक्रमाचा एक भाग नसून ते आपल्या जीवनाचे मार्गदर्शक देखील आहेत. शिक्षक हे केवळ अभ्यासक्रमाचा एक भाग नसून ते आपल्या जीवनाचे मार्गदर्शक देखील आहेत, जे आपल्याला योग्य आणि अयोग्य यातील फरक समजण्यास मदत करतात. जे आपल्याला योग्य आणि अयोग्य यातील फरक समजण्यास मदत करतात आणि आपल्या जीवनात यशाच्या दिशेने वाटचाल करण्यास मदत करतात आणि आपल्या जीवनात यशाच्या दिशेने वाटचाल करण्यास मदत करतात. या शिक्षक दिनी आपण शिक्षकांप्रती आपली कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. या शिक्षक दिनी आपण शिक्षकांप्रती आपली कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे आणि आपण त्यांच्या पाठीशी आहोत आणि त्यांच्या मेहनतीची आणि मोलाची प्रशंसा केली पाहिजे. या शिक्षक दिनी आपण शिक्षकांप्रती आपली कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे आणि आपण त्यांच्या पाठीशी आहोत आणि त्यांच्या मेहनतीची आणि मोलाची प्रशंसा केली पाहिजे. शेवटी जाता जाता मी एवढंच म्हणू इच्छितो की शेवटी जाता जाता मी एवढंच म्हणू इच्छितो की दिलं आम्हाला ज्ञानाचं भंडार, दिलं आम्हाला ज्ञानाचं भंडार, केलं आम्हाला भविष्यासाठी तयार, केलं आम्हाला भविष्यासाठी तयार. आम्ही आभारी आहोत गुरूंचे, आम्ही आभारी आहोत गुरूंचे, ज्यांनी आम्हाला घडवलं आज, ज्यांनी आम्हाला घडवलं आज. Thank you. चला तर मुलांनो, तुम्हाला आजचं माझं हे भाषण आवडलं असेल तर लवकर मला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करून नक्की कळवा की तुम्हाला हे माझं भाषण कसं वाटलं ते. आणि असेच नवनवीन भाषण, निबंध तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये मेसेज करा, मी तो निबंध, भाषण लिहून तुम्हाला पाठवेल. Thank you. भेटूयात नवीन विषयावरती.